आपल्या राज्याचे जलसंपदा मंत्री सन्मान्य विखे पाटील साहेब वारणा समूहाचे सन्मान्य कोरे सावकर आपले अपर मुख्य सचिव जलसंपदा सर्वच वरिष्ठ अधिकारी वारणा समूहाचे सर्व पदाधिकारी आज अतिशय आनंदाची गोष्ट आहे की देशामध्ये पहिल्यांदा सहकारी क्षेत्रात काम करणाऱ्या एखाद्या संस्थेनं या ठिकाणी पी एस पी प्रोजेक्ट स्टोरेज प्रोजेक्ट करायचा निर्णय घेतला आणि त्याचा सगळा प्राथमिक अहवाल तयार करून आज राज्यासोबत एक करार देखील या ठिकाणी करण्यात आलेला आहे जवळपास एक हजार कोटी रुपयाची इन्व्हेस्टमेंट आणि दोनशे चाळीस मेगावॅट वीज निर्मितीचा हा प्रकल्प आहे आणि मला असं वाटतं की खरोखर ही अतिशय चांगली गोष्ट आहे की आपण अपारंपरिक ऊर्जा स्त्रोतांमध्ये भर घालण्याचं काम या प्रकल्पाच्या माध्यमातून करणार आहोत तर याची सगळी संकल्पना विनय पोरेजींनी अतिशय चांगल्या पद्धतीने सांगितलेली आहे आणि खरंच आहे की आपल्याला इतक्या मोठ्या प्रमाणात सोलरायझेशन केल्यानंतर ग्रीड स्टॅबिलायझेशन करता पंप स्टोरेजची मोठ्या प्रमाणात आवश्यकता पडणार आहे पंप स्टोरेज हा बॅटरी सारखं काम करतो त्याच्यामुळे आपल्याला ऑन आणि ऑफ करता येतो त्यामुळे त्याची वीज आवश्यक मग आपल्याला वापरता येते आणि म्हणूनच याचं एक फार मोठं महत्व आपल्या ग्रीडच्या दृष्टीने आहे आणि मला याही गोष्टीचा आनंद आहे की आपल्या पश्चिमी घाटामुळे अतिशय चांगली संधी आपल्याला पीएसपी मध्ये उपलब्ध झाली आहे ज्याप्रमाणे राजस्थान आणि गुजरातने त्या ठिकाणी रेगिस्तान असल्यामुळे एक एक लाख मेगावॅट चे सोलरचे प्रोजेक्ट केले तेवढी जागा आपल्याकडे उपलब्ध नाही पण पंप स्टोरेज हे आपलं त्याला उत्तर आहे आणि पासष्ट हजार मेगावॅट चे आपण पंप स्टोरेजेसचे एमओयू केले आहेत आणि आपला प्रयत्न आहे की एक लाख मेगावॅट पर्यंत आपले जातील कारण अजून आपले दोन तीन तर मोठ्या प्रकल्पांचे चर्चा सुरू आहे त्यामुळे एक लाख मेगावॅट पर्यंत आपण ते नेऊ महाराष्ट्रामध्ये विशेषतः विजेच्या क्षेत्रामध्ये आपण मोठ्या प्रमाणात गेल्या दोन तीन वर्षात काम करायचा प्रयत्न केला त्यातनं आर डी एस एस सारखी स्कीम असेल की ज्यातनं आपण डिस्ट्रीब्युशन नेटवर्क स्ट्रेंथन करतोय मोठ्या प्रमाणात पारेक्षणामध्ये गुंतवणूक करून दोन हजार पस्तीस साली आपल्याला जे काही कॉरिडॉर्स पारेक्षणाचे आवश्यक असतील आपण पंप स्टोरेजेस करतोय आपण मोठ्या प्रमाणात सोलरच करतोय आपण विंड करतोय या दृष्टीने पारेषणाचे मोठे कॉरिडॉर्स आपल्याला उपलब्ध करावे लागतील त्याही दृष्टीने जवळपास एक लाख कोटी रुपयाची गुंतवणूक ही आपण पारेक्षणामध्ये देखील त्या ठिकाणी करतो हो। आहोत ज्यातनं आपण फ्युचर रेडी असणार आहे आणि यात सगळ्यात महत्वाचा रोल आपले पंप स्टोरेज करणार आहे मी विनयजींचं मनापासून आभार मानेन की त्यांनी एक चॅलेंज घेतलाय की सगळ्यात पहिल्यांदा हा होईल म्हणजे जे त्याच्याकरता थोडं धाव लागेल कारण आमचे दोन प्रकल्प फायनल स्टेजला गेले आहेत पण तरी देखील मला विश्वास आहे कारण ज्या प्रकारे वारणा समूहाने सहकाराच्या क्षेत्रामध्ये मोठं परिवर्तन केलं दूध असेल दुग्धजन्य पदार्थ असतील साखर असेल साखरेचे उपपदार्थ असतील अशा सगळ्या क्षेत्रांमध्ये अतिशय अग्रणी संस्था म्हणून वारणाकडे पाहिलं जातं आणि एक ज्याला आपण लिगसी म्हणतो अशी एक मोठी लिगसी या ठिकाणी तात्यासाहेब कोरेंच्या माध्यमातून सुरू झाली आणि आज तुम्ही आणि तुमची सगळी टीम ती ही अत्यंत चांगल्या प्रकारे ती लिगसी केवळ पुढे नेण्याचं नाही तर ती वृद्धिंगत करण्याचं काम करताय त्यामुळे निश्चितपणे देशातला हा देखील एक पहिला अभिमानाचा तुरा हा वारण्याच्याच माथी राहील हा विश्वास मी व्यक्त करतो आणि निश्चितपणे त्याकरता बी के साहेबांच्या नेतृत्वात आमचा जलसंपदा विभाग हा तुम्हाला पाहिजे त्या प्रकारची मदत करेल आणि धरण वरच असो की खालचं असो काही अडचण नाहीये त्यामुळे दोन्ही धरणातलं तुम्हाला उत्तम अशा प्रकारचं त्या ठिकाणी साथ आणि समर्थन मिळेल हा विश्वास मी देतो पुन्हा एकदा वारणा समूहाचं अतिशय मनापासून मी या ठिकाणी अभिनंदन करतो त्यांचे त्यांना शुभेच्छा देतो आणि माझं बोलणं संपवतो धन्यवाद